नमस्कार, मी विशाल. स्वागत आहे अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज शनिवार होता, सुट्टी होती आणि स्वामी समर्थांना सकाळी दर्शनाला आलो होतो. स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर भूक लागली होती, नाश्ता करायला आलो मस्त. त्यानंतर आशा मूवीचे कलाकार रिंकू राजगुरू ही गंगाधर चित्रमंदिर येथे येणार होती. तर त्याच्यामुळं सर्व आशा सेविका सिन्नर तालुक्यातल्या सर्व इथं यायला सुरुवात झाली होती. त्यांचा ड्रेस कोड पिंक कलरचा होता. त्याच्यानंतर आशा सेविकांना सर्वांना मोफत चित्रपट दाखवण्यात आला आणि नाश्ता आणि पाणी बॉटल पण देण्यात आली. त्यानंतर सर्व आशा सेविका मूवी थिएटरमध्ये बसल्या होत्या आणि दुपारी तीन वाजता रिंकू राजगुरू, सुप्रसिद्ध ॲक्टर सैराट मूवीच्या, त्यांचं आगमन झालं. फुल सिक्युरिटी होती त्यांची. त्यांचं चित्रपटगृहात आगमन होत होतं. त्यानंतर ते चित्रपटगृहात प्रवेश केला त्यांनी.
लाईट ए शिवा, लाईट लावायला लाव शिवा.
त्याच्यानंतर सर्वांनी तिथं फोटोशूट केला.
या झलकसाठी चाहते तासनतास वाट पाहत असतात.
चित्रपटाचे डायरेक्टर
अभिनयाच्या दुनियेतील एक चमकता तारा आणि आपल्या सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व, ज्यांनी आपल्या कलेच्या जोरावर प्रत्येकाच्या मनात हक्काचे स्थान निर्माण केले आहे, अशा लोकप्रिय कलाकार रिंकू राजगुरू आज आपल्या सोबत आहेत.
तेही उपस्थित होते. चित्रपटाचे निर्माते.
सर्व आशाताईंनी आशा टाळी वाजवून त्यांचं जोरदार स्वागत करायचं आहे.
सर्वांचे स्वागत करण्यात आले
सर्वांना मनपूर्वक आनंद होतो, कारण आशाताईंची ओळख होती वेगवेगळ्या पातळीवरती.
आणि फोटोशूट सुरू झाले सर्वांचे.
कोरोनानंतर खूप त्यांनी काम केलंय आणि आम्हाला खरंच प्रश्न पडला दीपकजी की तुम्ही ज्या
उत्कृष्ट अभिनेत्री श्रीमती रिंकू राजगुरू सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. तसेच आपल्या
सगळे इथे आलाय आणि मला असं वाटतं की मला काय फार बोलायची गरज नाही. तुमचाच सिनेमा आहे, खऱ्या नायिका तुम्हीच आहात आणि मी प्रयत्न केलाय खरं तर तुम्ही ज्या पद्धतीने काम करता ते लोकांपर्यंत पोहोच. कोणाकोणाची सासू अशी आहे? लोकांना सांगा फिल्म बघायला घेऊन या आणि तुम्हाला कसं वाटतंय, काय वाटतंय मला सोशल मीडिया
पेक्षा जास्त वेळ घेऊ शकतो, पण आज ती वेळ नाहीये. राजू दादा, कालपासून प्रचंड भावनिक वाटतंय, कारण गेली चार वर्ष ती आशा माझ्या आतमध्ये गेलेली आहे आणि चित्रपट बनूनही दीड वर्ष झालं, पण आम्ही तो जगभरात फिरवला. म्हणजे युनायटेड नेशन्स न्यूयॉर्क मध्ये पण आम्ही हा चित्रपट घेऊन गेलो. तो मॅडम सांगतील त्या.
करण्यामध्ये काम करते. माझी स्वतःची एन जी ओ आहे. आशांसाठी आम्ही एक वर्कशॉप घेत होतो आणि त्या त्या निमित्ताने आशांच्या जवळ जाता आलं आणि मग मला लक्षात आलं की आपण जे काम करतो ते फार इतकं सगळी लढलेलं आहे.
प्लीज बाकीचे बसून घ्या ना, जे रिकाम्या सीट्स आहेत बसून घ्या, प्लीज बसून घ्या दादा, बसून घ्या ना, रिकाम्या सीट मध्ये बसून घ्या. फक्त दीपक सर आणि मॅम सेल्फीसाठी.
त्यानंतर परत एक फोटोशूट झाला आणि रिंकू राजगुरू त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी निघून गेल्या. त्यानंतर सुट्टी होती मला, तर मग मी मोहदरी वन उद्यानात गेलो होतो, सिन्नर. इथं काही प्री वेडिंग शूटिंग पण चालू होती. वेगवेगळ्या प्रकारची झाडे, त्यांची नावं वगैरे तिथं दिलेली होती.
शेततळं होतं छोटंसं. वन उद्यानात फिरलो, काय काय नाही बघितलं. भरपूर काम चालू होतं, मेंटेनन्सचा थोडा प्रॉब्लेमच आहे तिथं वाटतं, पण चांगलं होतं. असे प्राण्यांचे स्टॅच्यू लावलेले होते. लहान मुलांसाठी खेळायला पाळणे, घसरगुंडी आणि तिथं बिबट्या पण होते. ॲक्च्युली शूट करून दिलं नव्हतं, आम्ही गपचूप केलं होतं. असे आठ होते, आठ प्रकारचे आठ बिबटे होते. तिकडून पटकन निघून आलो आणि अशा प्रकारे बाहेर निघून आलो. त्यानंतर त्यानंतर खराब रस्ता होता, पण पवनचक्की बघायला गेलो होतो, पवनचक्कीकडे गेलो होतो. फोटोशूट केले छोटेसे, म्हणलं फोटो काढून येऊ. सनसेटचा टाईम होता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मला फॉलो करा, सपोर्ट करा. Thank you.